केंद्र सरकारविरोधामध्ये मुंबईमध्ये Congress नं आंदोलन केलेलं आहे. मोदी सरकार ईडीचा गैरवापर करत असल्याचा आरोप यावेळेस आंदोलनकर्त्यांनी केलाय. आंदोलन करणाऱ्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. महाराष्ट्र प्रदेश Congress चे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली Congress नं हे आंदोलन केलंय. दरम्यान या सर्व आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळेस Congress चे इतरही महत्त्वाचे नेते या आंदोलनाच्या वेळेस उपस्थित होते. केंद्र सरकारविरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. मोदी सरकार ईडीचा गैरवापर करत असल्याचा आरोप यावेळेस या सर्व आंदोलनकर्त्यांनी केला. मात्र पोलिसांनी Congress च्या या सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलंय. तरी पोलीस स्टेशनमधील आपण दृश्य पाहतोय, Congress च्या प्रमुख नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबईमध्ये हे Congress चं आंदोलन सुरू होतं. केंद्र सरकार विरोधामध्ये मुंबईमध्ये Congress नं आंदोलन केलं, मात्र या सर्व आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकजजी, या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. केंद्र सरकार विरोधात हे संपूर्ण आंदोलन होतं. अधिकची माहिती या संदर्भात.
केंद्र सरकार ईडी आणि तत्सम ज्या चौकशी यंत्रणा आहेत त्यांचा गैरवापर करत असल्याचा आरोप करत Congress नं आंदोलनाची तयारी सुरू केली होती. मात्र दादर पोलीस स्टेशननं सर्व आंदोलन करणाऱ्या नेत्यांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये Congress चे नेते प्रभारी जे आहेत रमेश चेन्नीथला असतील, यासोबतच हर्षवर्धन सपकाळ असतील, यशोमती ठाकूर असतील, विश्वजित कदम असतील, याच्यासह Congress चे अनेक प्रमुख नेते जे आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात जे आहे ते घेतलेलं आहे.
हम्म
Congress चे आमदार, खासदार आणि Congress चे प्रमुख नेते या आंदोलनाला उपस्थित असणार होते आणि त्याच्यावरनं पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. केंद्र सरकार विरोधात हे आंदोलन होतं. याच्यामध्ये केंद्र सरकार ईडीचा गैरवापर कशा पद्धतीने करतंय किंवा तपास यंत्रणांचा वापर चुकीच्या पद्धतीने करतंय यासाठी हे आंदोलन जे आहे ते केलं होतं. महाराष्ट्र प्रदेश Congress चं जे मुख्यालय आहे टिळक भवन, तिथे आंदोलन होणार होतं आणि त्यानंतर त्यांना पोलिसांनी दादर पोलीस स्टेशनवर बसवलंय. काही वेळातच आता रमेश चेन्नीथला असतील, हर्षवर्धन सपकाळ असतील, हे प्रसार माध्यमांशी संवाद साधतायत.
जी, मात्र पंकजजी, ताब्यात घेण्याचं कारण काय आहे? या आंदोलनाची परवानगी Congress च्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी घेतली नव्हती का?
जेव्हा एखादं आंदोलन होतं तेव्हा त्याची परवानगी घेतली नसेल तर नियमानुसार त्यांना पोलीस स्टेशनला नेलं जातं, त्यांची नोंद करून त्यांना जे आहे ते तिकडनं त्यांना सोडलं जातं.
हम्म
तशाच प्रक्रियेनुसार विजय वडेट्टीवार आहेत, सचिन सावंत आहेत, Congress चे नेते स्वतः रमेश चेन्नीथला आहेत, प्रणिती शिंदे आहेत, त्याच्यानंतर यशोमती ठाकूर आहेत, असे अनेक नेते जे आहेत त्यांना ताब्यात घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही वेळातच हे पत्रकारांशी संवाद साधतील.
जी, धन्यवाद पंकजजी दिलेल्या या माहितीसाठी.